महाराष्ट्राचे भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष तसेच माजी राज्यसभा खासदार, माझे मार्गदर्शक, राजकीय गुरु माननीय अमरदादा साबळे यांचा बासष्टावा वाढदिवस आहे. प्रथमतः त्यांना मी वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. खरं तर माझा राजकीय प्रवास आणि त्यांचा परिचय हे पिंपरी विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आला. दादा ज्यावेळेस पिंपरी विधानसभेत आले त्यावेळेस मी एक छोट्याशा व्यवसायामध्ये होतो आणि त्या व्यवसायात असताना दादा माझ्या दुकानावर आले होते आणि त्यावेळेस दादांचा जो परिचय झाला आणि तेव्हापासून आत्तापर्यंत मी दादांसोबत नेहमीच त्यांच्यासोबत असतो. त्यांचं मार्गदर्शन, त्यांचे विचार हे मला नेहमीच प्रेरणादायी असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनातून मी आज बरंच काही राजकारणाचे धडे शिकलेलो आहेत. निश्चितच त्यांच्या पाठोपाठ मला काहीतरी राजकारणात वेगवेगळं काहीतरी शिकायला मिळतं. त्या दिवशी पण रत्नागिरीला जाताना आज दादांचे काही कामाची धडपड मी पाहत होतो आणि त्यामुळं त्यांच्यातले जे काही चांगले चांगले मुद्दे आहेत ते मी निश्चितच मला खूप प्रेरणादायी आहेत. दादांमध्ये एक विशेष गुण आहे तो म्हणजे संयम. राजकारणामध्ये कुणालाही मोठं व्हायचं असेल तर ते म्हणजे संयम. संयम ज्या व्यक्तीमध्ये असतो तोच व्यक्ती राजकारणात मोठं होतो. म्हणून दादांपासून मला मी सुद्धा खरंच दादा तापट डोक्यात आहे, पण तुमच्यापासून सो-, सोबत राहून थोडं थोडं हळूहळू का आणि संयम राखत चाललो, त्याच्यामुळं तुमच्या म्हणतात ना सोबत राहण्याचा गुण कुठेतरी माझ्यात येऊ लागलाय आणि निश्चितच दापोडीसारख्या भागात काम करताना संयमाने मी आज काय काय असताना राजकारणात प्रगती करतोय, हे तुमच्याच कुठेतरी सोबत असल्याचा गुण आहे. म्हणून दादा आज तुमचा वाढदिवस माझ्यासाठी खूप लाख मोलाचा आहे आणि आज तुमचा वाढदिवस आमच्या कार्यकर्त्यांना आणि सर्व इथं असलेल्या, अ, जे आमचे आनंदवन मधले जे लोक आहेत, वस्तीतले लोक आहेत, त्या सगळ्यांना प्रेरणा आहे. कारण तुम्ही नेहमीच गोरगरीब कष्टकरी लोकांसाठी काम करत असता. भविष्यामध्ये जी राज्यसभा खासदारकी आपल्याला भेटली नाही ती पुन्हा आपल्याला भेटो आणि ह्या दापोडीसारख्या भागातल्या ह्या लोकांना आपल्याकडून न्याय मिळो, हीच मी आजच्या वाढदिवशी आपल्याला शुभेच्छा देतो आणि प्रार्थना व्यक्त करतो आणि थांबतो.